हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. सो मित्रांनो, आपल्या या देवगड सिरीजचा, KOKAN सिरीजचा हा आहे शेवटचा भाग. सो मित्रांनो, तुम्ही ही संपूर्ण सिरीज पाहिली नसेल ना तर नक्की पहा. याची प्लेलिस्ट मी क्रिएट केलेली आहे आणि ती प्लेलिस्टची लिंकसुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल. म्हणजे तुम्हाला कसं सलग चार आपले चार पाच जे काही व्हिडिओ झालेत ना ते आपल्याला पहा ते तुम्हाला पाहता येतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपण जसं दापोलीचा एक ट्रिपचा प्लॅनचा VIDEO केला होता ना, तसाच आपण ना एक दिवेआगारचा सुद्धा एक ट्रिप प्लॅनिंगचा VIDEO केला होता, दिवेआगार हरिहरेश्वरचा. पण त्या व्हिडिओला अजून म्हणावी तशी रीच नाही मिळालेली आहे. सो मला त्याचं कारण माहिती नाही की का असं झालं ते, पण तुम्ही पण तो अजून नक्की VIDEO पाहिला नसेल तर नक्की पहा. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो पण नक्की पहा तुम्ही. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुन्हा एकदा आमचं जे जे हॉटेल आहे ना ते दाखवणार आहे, रूम पण दाखवणार आहे. म्हणजे आम्ही आता ऑलमोस्ट चेकआउट करतोय, हा शेवटचा VIDEO आपला. आपण आता इथून डायरेक्टली पुण्याला जाणार आहोत आपल्या घरी. सो थोड्या वेळाने मी तुम्हाला रूम पण दाखवेल, मे बी व्हिडिओच्या पुढच्या म्हणजे थोडंसं पुढं गेल्यानंतर, कारण की आत्ता आपण डिरेक्टली चाललो आहे देवगडचा जो प्रसिद्ध BEACH आहे ना त्या बीचवरती आपण चाललो आहे. देवगड बीचवरूनच आपल्याला देवगड किल्लासुद्धा दिसतो. आपण किल्ल्यावर नाही जाणार आहे आत्ता, मी तुम्हाला लांबून तो दिसला तर मी दाखवेन. आणि <clears throat> तिथंच एक छोटंसं गार्डन पण आहे चांगलं, ते पण गार्डन ते म्हणजे खूप छान आहे पाहण्यासारखं, ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या माझ्या मागं तुम्ही पवनचक्की बघताय त्या पवनचक्की आपण त्यांच्या बाजूनीच चालत चालत बीचवरती जाणार आहे. सो त्या पवनचक्कीत पण मी तुम्हाला जाता जाता दाखवेन. सो चलो मित्रांनो, हाच रस्ता म्हणजे इथं हॉटेल आहे आणि इथून आपण बाहेर आलोत ना की थोडा एक कच्चा रस्ता इकडे यायला, आणि ह्याच कच्च्या रस्त्याने आपण पुढे देवगड बीचवरती जाऊ शकतो. आणि ह्याच देवगड बीचवरच्या सुंदर अगदी एकदम उंचच उंच अशा पवनचक्कीच आणि हा समोर समुद्र.
म्हणजे इथूनच आपल्याला समुद्राचं पाणी दिसतंय आणि इथेच खाली देवगडचा BEACH सुद्धा आहे. तर आता आपण असं थोडं चालत जाणार आहोत. इथे हा मेन डांबरी रस्ता दिसतोय, तर आपण इथून कनेक्ट करणार आहे आणि इथून असं चालत जाणार आहे आपण पुढे. सो चलो, हा असा थोडा कच्चा रस्ता आहे इथून. म्हणजे हा तुम्ही ह्या जर हॉटेलला राहत असाल ना, वेदा हॉलिडे होम्स, तर इथून तुम्हाला वॉकेबल डिस्टन्सवरती देवगड BEACH आहे. वाकलाय असं मान, ते उतरतंय खाली हळूहळू. I don't know मित्रांनो तुम्हाला दिसतंय का नाही, समोर भारद्वाज पक्षी आम्हाला दिसलेला आहे आणि आपण आता जरा जवळ जाऊन बघण्याचा प्रयत्न करू, पण मे बी थोडी तरी त्याला चाहूल लागली तरी तो उडून जाणार आणि तो गेला. तो मित्रांनो त्या कच्च्या रस्त्याने पुढे आल्यानंतर आहे ना, हा आपल्याला इथं डांबरी रस्ता लागतो आणि इथंच आजूबाजूला आपल्या पवनचक्कीच आहे. तुम्हाला आवाज पण येत असेल त्याचा. सो हा सरळ रस्ता आपल्याला देवगड BEACH घेऊन जातो. सो आपण जाऊयात आता, चलो. मान अवघडेल एवढ्याच उंच उंच या पवनचक्कीच आहेत मित्रांनो. बाय the way तुम्हाला माहिती असेल तरी पण एक इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगतो की पवनचक्कीचा उपयोग आहे ना हा साधारणपणे विद्युत निर्मितीसाठी केला जातो. म्हणजे तुम्ही जर सातारा भागात कधी गेलात तर तुम्हाला भरपूर साऱ्या पवनचक्कीच पाहायला मिळतील आणि KOKANामध्ये आलात तर तुम्हाला देवगडला पवनचक्कीच पाहायला मिळतील. सो येस, तरी मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. मे बी तुम्हाला माहीत असणार आहे तरी पण एक मी ती गोष्ट सांगितली. आपण आता पोहोचलोय देवगड BEACH. ॲक्च्युली खाली आहे पण आपण थोडं हाईटवरती आहोत आणि इथं तुम्हाला भरपूर सारे खाण्याचे स्टॉल्स ऑप्शन्स भरपूर आहेत. आणि I don't know तुम्हाला विंडमिलचा आवाज येतोय का नाही, पण खूप भारी वाटतंय ते. म्हणजे केवढी मोठी आहे, केवढं म्हणजे हा प्रोजेक्ट म्हणजे बनवणं किती अवघड गोष्ट असते हे आपण हे पाहूनच आपल्याला कळू शकतं या गोष्टी. मित्रांनो हीच ती देवगडची खूपच प्रसिद्ध असलेल्या असं झिपलाईन. म्हणजे भरपूर सारे वेगवेगळे तुम्हाला ॲक्टिव्हिटीज इथं करायला मिळतात. Flying Konkan I S O certified Devgad zipline adventure, खूपच सुंदर असा प्रोजेक्ट आहे हा. येस, सो मित्रांनो हा जो समोर तुम्हाला दिसतोय हाच देवगडचा प्रसिद्ध असा BEACH. म्हणजे तुम्ही ह्या बाजूने आलात तर तुम्हाला पायऱ्या उतरून खाली BEACHवरती जावं लागतं. आणि वाव, खूपच सुंदर.
पायऱ्या उतरून जाण्याचं टेन्शन नसतं, पण पुन्हा पायऱ्या ह्या चढून यायच्यात हे टेन्शन असतं. <laughs> सो येस, देवगडचा मोस्ट फेमस असा हाच तो BEACH. सुंदर असा इथं व्ह्यू पॉईंटसुद्धा बनवलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की हा ही अशी वाट पण आहे इथून खाली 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 जायला आणि तुम्ही डायरेक्टली इथं बीचवरती जाऊ शकता. आणि खूपच सुंदर असा मस्त BEACH दिसतो. आणि मे बी समोर म्हणजे I don't know, पण समोर जो दिसतोय ना, समोर जी तटबंदी दिसते ना ह्याच्याच पलीकडे, म्हणजे समोर इथून भिंत दिसते का नाही I don't know, इथं आहे ती, तिथंच तो देवगडचा किल्ला आहे. आणि yes, that's the whole story. So चलो आपण आता थोडे पुढे जाऊया. सोमवारची सकाळ आहे आणि महादेवाचं दर्शन. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. खूपच सुंदर, म्हणजे इथं गार्डन टाईप छानपैकी चालण्यासाठी एरिया सुद्धा केलेला आहे. इथं खालीच समुद्र आहे, BEACH आहे, म्हणजे हा देवगडचा BEACH आहे कनेक्टेड. आणि हेच ते वरती जे मी आता तुम्हाला म्हटलं ते गार्डन, आपण ते गार्डन येताना बघूया, ते मी तुम्हाला दाखवतोच. आणि मागे विंडमिल्स आहेत आणि इथं महादेवांचं सुंदर अशी मूर्ती, खूपच छान. येस मित्रांनो, आपण फायनली देवगड बीचवरती पोहोचलेलो आहोत. आणि ही न्यूज नक्की वाचा आणि तशी काळजी घ्या. सो येस, इथं मस्त रेलिंग्स वगैरे लावलेले आहेत, खूप सुंदर. इथून पवनचक्की सुद्धा दिसत आहेत, ते गार्डन सुद्धा दिसतंय. ते गार्डन आपण जाताना पाहणार आहोत, इथे आहे ते. So yes, that's the whole story. I don't know मित्रांनो, ह्या गोष्टी दाखवणं किती योग्य आहे मला माहीत नाही, तरी पण मी दाखवतोय. त्याचं कारण म्हणजे आपण काळजी घ्यावी अशा ठिकाणी आल्यानंतर, एवढाच यातून मेसेज देण्याचा उद्देश आहे, बाकी काही नाही. आणि बाकी सुंदर असा हा देवगडचा BEACH, म्हणजे त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की हा या बीचवरती पोहण्यासाठी हा योग्य नाही आहे, किंवा इथं तुम्ही <clears throat> काय म्हणतात त्याला, पाण्यात जाऊ जास्त पुढे जाऊ नये असंच त्यांचा सांगायचा उद्देश आहे. कारण की बऱ्यापैकी खोल पाणी आहे ह्या समुद्राचं, म्हणजे ह्या बीचवरती. सूर्योदय होतोय आणि या बाजूलाच देवगडचा BEACH आहे, मागं पवनचक्कीज आहेत आणि खूपच हे आता समोर पण तुम्ही इथे पाहताय की खडकांमधनं जबरदस्त पाण्याचा असा मस्त आपल्याला एक व्ह्यू दिसतोय की त्या दगडांवरती पाणी धडकलं की खूप छान असा व्ह्यू निर्माण होतोय तिथे.
ते सुद्धा डेंजरस आहे, आपण तिकडे जाणार नाही आहोत, त्यामुळं सो don't वरी. तुम्हाला जे काय असेल ते लांबूनच. तुम्हाला म्हणजे तुम्ही माझे VIDEO जर कंटिन्यू पाहत असाल तर तुम्हाला एक गोष्ट नक्की माहिती आहे की आपण रिस्क फ्री कामं करत असतो. मी मी माझ्या व्हिडिओजमधनं मी तुम्हाला जे TRAVEL करण्याचे जे मी तुम्हाला सांगत असतो किंवा जे मी तुम्हाला तुम्हाला ऑप्शन सांगत असतो की तुम्ही कुठे जाऊ शकता, कसं जाऊ शकता, तर ते मी एकदम तुम्हाला सेफली सांगण्याचाच प्रयत्न असतो माझा. कारण की आपलं जीव, आपलं आयुष्य खूप अनमोल आहे मित्रांनो, आणि ते अशा रिस्कमध्ये म्हणजे काही दोन चार दोन चार सेकंदाच्या सेल्फीसाठी किंवा पाच दहा सेकंदाच्या व्हिडिओसाठी, रीलसाठी आपण तो आपला लाख मोलाचा जीव का धोक्यात घालायचा, हेच माझं म्हणणं असतं. सो तुम्ही निसर्गात या, एन्जॉय करा, इथल्या जे काय इथले विहंगम दृश्य आहे त्याचा तुम्ही आनंद घ्या, तुमची छान टायमिंग टाइम तुम्ही स्पेंड करा. बाकी सो सुंदर अशा देवगड BEACH आपण जरा एक आता लॉंग वॉक घेऊयात. मित्रांनो, माझ्या तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की मागच्या आहे ना लास्ट एक दोन व्हिडिओजमध्ये किंवा इव्हन माझ्या शॉर्ट्सवरती पण आहे ना, पाय भिजले, पॅन्ट भिजली. सो माझ्या लास्ट एक दोन व्हिडिओजमध्ये ना आणि शॉर्ट्सवरती पण आहे ना काही निगेटिव्ह कमेंट्स आल्या होत्या. तर डोंट वरी, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे आपला स्वभाव, आपण निगेटिव्ह कमेंट्स पण पॉझिटिव्हली घेतोय, पण मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलेलं होतं. सो तसंच काहीसं आहे. सो मला एकच सांगायचं असतं मित्रांनो की म्हणजे तुम्हाला बऱ्याच लोकांना माहीत असेल की ह्या गोष्टीमध्ये किती डेडिकेशन असतं, किती काही गोष्टी इन्व्हॉल्व असतात. म्हणजे TRAVEL ब्लॉगिंग is म्हणजे हे काय सोपी गोष्ट नसते. तुम्ही मला चार चार वेळा तुम्हाला म्हणजे चार चार वेळाला मी सॉरी थोडं रूड बोलत असेल, पण माझं तुम्हाला इतकं सांगणं असतं की ह्या गोष्टीमध्ये ना खूप कष्ट लागतात किंवा खूप रिसर्च करावा लागतो, खूप अभ्यास करावा लागतो, एखाद दुसरा शब्द इकडं तिकडं होऊ शकतो. सो माझं इतकंच म्हणणं असतं की तुम्ही म्हणजे तुम्ही मला ऑब्व्हियसली तुम्ही मला सगळं सांगाच की बाबा हे तुझं चुकलं, इथं हे बरोबर आहे वगैरे, तुम्ही कमेंट्स करा, काय प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही सजेशन्स पण द्या. मी नेहमी म्हणतो तसं तुमचे प्रत्येक सजेशन माझ्यासाठी वेलकमच असतात, मी कधीही ते नाकारत नाही तर, आणि ते मी पॉझिटिव्हलीच घेत असतो. सो सांगायचा उद्देश इतकाच की तुम्ही नक्की कमेंट करा, पण आपण म्हणतो ना थोडं समोरच्याचा विचार करून सगळ्या कमेंट्स करत जा. आणि बाकी तर काय, बाकी तुम्हाला सगळं माहितीच आहे. आणि मी तुम्हाला अजून एक एक गोष्ट क्लिअर करतो, म्हणजे I don't know मी त्या कमेंटचं उत्तर देतोय का मला माहीत नाही, पण उत्तर इतकंच आहे की आपला मराठी TRAVELVLOG आपला चॅनल आहे आणि चांगली स्पष्ट चांगली शुद्ध मराठी बोलण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. पण मी जे काही इंग्रजी शब्द वापरतो किंवा मध्येच एखादं माझं इंग्रजी वाक्यसुद्धा जातं, कधीतरी आपण हिंदीत सुद्धा एखादं वाक्य जातं, तर ती फक्त एक फिलिंग असती, भावना असती. आणि जे आपण रेग्युलर यूजमध्ये जे शब्द वापरत असतो ना तेच मी शब्द यूज करतोय. बघा, यूज पण इथं शब्द आला, आपण तेच शब्द वापरतो. तर मला इतकं सांगायचं आहे की बाकी तुमचं प्रेम तर आहेच आहे भरभरून, आणि तुमच्या कमेंटसुद्धा खूप छान छान असतात. मला काही काही चांगल्या लोकांचे सुद्धा कमेंट्स आलेले आहेत की खूप छान पद्धतीने VIDEO दाखवला, एडिटिंग सुंदर आहे, खूप छान छान असे शॉर्ट्स घेतलेले आहेत वगैरे वगैरे. तर
काही तांत्रिक कारणांमुळं आवाज म्हणजेच आपल्या ऑडिओचा काहीतरी इश्यू झालेला आहे, पण आपण आता रिटर्न निघालेलो आहोत आणि पुन्हा एकदा आपण वरती चढून त्या गार्डनच्या दिशेने चाललेलो आहोत. आणि हाच तो सुंदर रस्ता. आणि हे बघा समोर सुंदर असं गार्डन दिसतंय, पवनचक्कीच आहेत आणि आतमध्ये पण छान छान सुंदर सुंदर खूप आपल्याला ना अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं वगैरे पाहायला मिळतात, तर ते आपण पाहणार आहोत. आणि हा समोर देवगडचा किल्ला, इथून आपण आत्ता वरती आलो आणि त्याच बाजूनी हा गार्डनचा एंट्रन्स. आतमध्ये गार्डनमध्ये प्रवेश करताच आपल्याला उजव्या बाजूला ही सुंदर अशी हिरवळ पाहायला मिळते. ऑब्व्हियसली आपण त्याच्यावरती म्हणजे जायचं नाही आहे, कारण की त्यांनी तिथं बोर्ड पण लिहिलेला आहे की आतमध्ये लॉनमध्ये जाऊ नये. सो आणि इथूनच पुढे चालत चालत तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि आपल्या डाव्या बाजूला आहेत उंचच उंच अशा पवनचक्की. सो खूपच सुंदर असं हे गार्डन बनवलेलं आहे. म्हणजे तुम्ही इकडे पाहू शकता समोर आपल्याला दिसतोय तो देवगडचा BEACH आणि त्या बीचच्या बाजूलाच हे गार्डन आहे. समोर सुंदर असा आपला अरबी समुद्र, त्याचं खूपच विहंगम असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. येस, आणि इथं आहेत ना मित्रांनो तुम्हाला टॉयलेट्स आणि वॉशरूमची सुद्धा सोय आहे. म्हणजे जे ई टॉयलेट्स आहेत ते पण आपल्याला इथं पाहायला मिळतात. सो इथून पण खूप सुंदर असं हे खाली खूप छान असं व्ह्यू दिसतो आपल्याला एक प्रकारचा. इकडे एक पवनचक्की आहे आणि इथं हे बसण्यासाठीचे सुद्धा काही पॉईंट्स बनवलेले आहेत. म्हणजे तुम्ही छानशी संध्याकाळ आपल्या फॅमिलीसोबत आपल्या मित्रांसोबत इथे घालवू शकता आणि सुंदर असा अरबी समुद्राचा हा नजारा तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि इथं एक फोटो सेशनसाठी सुद्धा एक हे बनवलेलं आहे आणि इथं बसण्याची सोय बघा किती सुंदर आहे.
म्हणजे आत्ता जास्त गर्दी नाही आहे. खूप सुंदर. म्हणजे तुम्ही इथं हे फोटो सेशन चाललं आहे बहुतेक, तर तुम्हीसुद्धा तुमचा फोटो सेशन इथे येऊन करू शकता. आणि खूपच छान, म्हणजे मी मागच्या वर्षी पण आलो होतो ना, तेव्हा पण खूप मस्त होतं. आणि तेव्हा तर म्हणजे नवीन नवीनच हे गार्डन बनवलेलं होतं. आणि हे पहा, आपल्याला इथं वेगवेगळ्या प्रकारची असे फुलेसुद्धा पाहायला मिळतात. आता मला माहिती नाही ती कशाची फुलं आहेत काय, कारण की माझं थोडं नॉलेज ह्या बाबतीतलं कमी आहे. पण जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट करा आणि मला सांगा ही फुले कोणती आहेत ती. खूपच छान छान, म्हणजे आपल्या डोळ्यांना किती आल्हाददायक वाटत असेल हे सगळं सौंदर्य पाहून, हे कोकणातलं सौंदर्य पाहून, हे देवगडचं सौंदर्य पाहून. आहा, हे तर बघा किती छान वाटतंय. म्हणजे इतकं सुंदर आहे ना की तुम्ही छान इथं टाईम स्पेंड करू शकता. म्हणजे तुम्हाला जर देवगड बीचवरती जर यायचं असेल ना तर तुम्ही कमीत कमी एक ते दीड तासाचा वेळ काढून या, कारण की त्यातला अर्धा तास तुम्हाला बीचवरती द्यायचा आहे आणि पाऊण पाऊण तास तुम्ही या गार्डनमध्ये स्पेंड करू शकता. म्हणजे एकदम छोटंसं गार्डन आहे. तुम्ही आत्ता स्क्रीनमध्ये बघताय ना, इथून स्टार्ट होते आणि त्या झाडापर्यंत एंड आहे. तरी पण इथं एवढी सुंदर अशी ग्रीनरी मेंटेन केलेली आहे, किंवा हे जे छान छान इथं बागायत केलेली आहे ना ज फुलांची वगैरे, ती खूप छान वाटते, खूप मस्त वाटते बघण्यासाठी. आणि त्याच्याच बाजूला या उंचच उंच अशा पवनचक्की, ह्याचा पण म्हणजे बऱ्यापैकी आवाज येतो. आणि हेच ते महादेवांचं सुंदर अशी मूर्ती. हा हा हा, किती प्रसन्न करणारी ही मूर्ती आहे. ॲक्च्युली मागची वर मागच्या वर्षी पण मी इथं आलो होतो ना, त्यावेळेस ही मूर्ती नव्हती. म्हणजे ही आत्ता रिसेंटलीच मूर्ती इथे स्थापन करण्यात आलेली आहे. खूपच सुंदर, म्हणजे इतक्या जवळून तुम्ही महादेवांचं दर्शन घेऊ शकता. ओम नमः शिवाय, शिवशंभो. म्हणजे अक्षरशः असं वाटतं की महादेवांचं तसं संपूर्ण जगावर लक्ष आहे ना, तसंच या समुद्रावर देखील लक्ष आहे. म्हणजे ऑब्व्हियसली जग आणि समुद्र एकच आहे, तरी पण एक असंच बोलावं असं वाटलं.
येस मित्रांनो, सुंदर अशा देवगडच्या या गार्डनला आपण आता टाटा बाय बाय करूयात आणि हा VIDEO मी आता इथंच एंड करत आहे. सो तुम्हाला ही आपली सिरीज आवडली असेल तर मला नक्की कॉमेंट करा, नक्की VIDEO ला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या या मित्राला, तुमच्या श्रीला भरभरून प्रेम द्या. So good bye, tata, take care. I am Shri signing off from Devgad beach and this beautiful Devgad garden. Bye bye.